ते रतनगड कसं काय मग दुकान रतनगड मध्ये? रतनगड मध्ये कसं काय दुकान आहे?
काय काय पण
रतनगड.
असा व्हिडिओ घे, असा व्हिडिओ.
ब्लॉग बनवू आता काय?
हो.
उतर रे.
आम्हाला नीट घेऊ आता.
उतरायचं काय? चल ना.
घेणार काय नाही ना बॅग.
अरे ते बॅग जड आहे, चल. लयच माधुर ज्योती आहे, लयच माधुर ज्योती म्हणलं. येऊ रतनगड आहे घेऊ.
तो भाई हम जा रहे हैं रतनगढ़ और
हो.
और खाने को कुछ ये हमारे योगेश भाई उतरे यहाँ पे.
रतनगड एक पण येऊ.
योगेश भाई उतरे, रामदास भाई उनको गाड़ी से नीचे उतरे. ठीक है, वीडियो चालू करा. यहाँ बहुत सेवा है.
हम आए आप रतनगढ़ को.
खायला आणायला पाहिजे होतं आपण. ते लय घाण करू राहिलो आपण. एक खायला राहून द्यायला पाहिजे तेवढे तेवढ्याच पुढे. सिगरेट आणायचे बरं कळते.
सिगरेट.
मी आयडिया दिली तिथे.
मॅगी ते काही सोबत पाहिजे ना.
काय चालत आहे का वर? अरे वर यायचंय तुम्हाला?
बघू ना येऊन.
बस बघू म्हणलं.
भाऊ तर अंगठ्याकडे आलो आपण.
ए जयपाल, युट्यूबवर व्हिडिओ लावणार, म्हटलं बॅलन्स संपलेला आहे.
काय काय?
रतनगडचा काय व्हिडिओ आहे? रतनगडचा व्हिडिओ लावून एखादा.
अरे हे वाईन नाही ना.
भाऊ रेंजच नाही इथं. आणि आला पाऊस. आणि रामदास म्हणला आता पाऊस यायला पाहिजे, आला पाऊस.
चला ना.
रेंज गेली बाबा, इथे आली तर बाहेर तरी गेली.
नमस्कार, मी रोहित गायकवाड. हे आमचे आरगाडे महाराज आहे टपरे,
हम्म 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 अजून हम्म अजून
ते आमच्या व्हिडिओ बनिते.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
ए, जा रे तुम्ही, आम्ही बॅगी समोर तुम्हाला
काय अजून अजून करू राहिला तर लिंक.
हे मायची भोग आहे.
मोये मोये आरगाडे मोये.
जा ना तुम्ही, जा ना, बॅगी समोर आम्ही.
इथून किती अंतर असेल माहिती असून असून अर्धा किलोमीटर.
हम्म.
जा ना तुम्ही, आम्ही बॅगी
अर्धा नसून भाऊ जास्त असून ते.
कोणता आहे? याच्या पलीकडे, याच्या पलीकडे आहे का?
होय रे.
वर आहे वर तिथं.
मी काय म्हणतो, काय मस्त.
हे बघ ना, म्हणजे असं वर चढत वर का, आणि मग डोंगरावर गेलं का मग वर लेवल समजा.
हम्म
बिबट्या आपल्या राहते भाऊ इकडे.
हे बघ,
मी काय म्हणतो, जा ना तुम्ही.
हे बघ इथं तिथं लेवल आहे रस्ता इधर.
हम्म हम्म
इथून डोंगर चढायचा,
गाड्या बॅगी
हम्म
हे डोंगर
सांभाळून पाहिजे, आम्ही दोघं
हम्म हम्म
आणि हे बघ वर
आम्ही आम्ही पाहून घेऊ, आम्ही वाघ मारू.
हम्म
तुला किल्ला दाखवतो मी. दिसला?
हम्म हम्म.
इकून बी जेवढं पडत आणि तिकून बी तसंच पडत. मग इकून थोडं जवळ पडत, तू चढालाच.
किती डायरेक्शन दाखवून नाही राहिले.
हे काय पाट्या आहे तिकून, ते काय तिथं ते बघ, ती एक पाटी आहे.
चला चला. हे नाही येऊ राहिले का? बॅग समोर राहिले का?
त्यामुळे
चला मग.
अरे चला, कोणाला कोणाला यायचं आहे? आपल्यासोबत
हम्म. हे तर हेच गाडी राहिली.
दोन गाड्याच्या घेऊन ये, दोघं चौघ आले दोघं. अरे कोणाला यायचं वर?
ए, जा तुम्ही, आम्ही दोघं जण गाडी बॅगी समोर जा.
कोण कोण येऊ राहिलं वर?
मी नाही काय थांबणार, बाकी सगळे येणार.
निकम तुला यायचा? चल मग. अरे ज्या तुला यायचं का?
होय, ते येणार आहे.
राहते हो.
आणा बॅग, आणा इथं.
अरे राहते, तुला यायचं का?
खायला काही ठेवलेलं नाही पण आपण.
अरे तुमच्या दोन गाड्या चार आल्या आमच्याकडं. मग तुम्ही गेले मग.
हे राहून दे इथं, खुद नाही दिदी. मला टोपी काढायची.
पटकन चला, लई टाइम झालेला आहे, वर जायचं
हा तीन वाजले, चल.
चला. मजाक मजाक नसती बरं. संध्याकाळचा टाइम झाला ना.
हो ना.
आपली तिकडे काय होऊन जाईल तुला माहितच नाही.
आहे लालल्या, चल ना.
नाही, चल रे. पॉवर बँक पॉवर बँक काय ते? लावकडे लाग ना मला इकडे मेलं बिलं, आम्ही तुम्हाला फोन लावाला.
बॅग आणून बाई इथं.
ए, चल माझ्या ह्याच्यात लय मग चार्जिंग. चल
बॅग आणून भर इथं बॅग आणतो चल.
चला निकम.
ब्याण्णव टक्के चार्जिंग राहील चल.
आहे रामदास, तेवढं मॅगी घेऊन ये.
हा आणतो ना, बघू ना, आणतो.
मॅगी हा, बघून आण.
इथं.
हा पत्ती आई.
चला चला चला, टाइमपास नका.
आपलं रतनगड
वर जायचंच आहे का?
व्हिडिओ मध्ये काय
धरण आहे, धरण धरण नव्हते, धबधबा होता.
तो जॅकेट आणायचं नाही ते योग्याचं याचं.
काय पाठी
झेंडा आहे तो, याचा झेंडा नाही यार तो.
झेंडे लावली.
यांना विचारू नको.
खाली पाहा बरं का, भोग लय मोठं.
हे पडायला राहते.
नसलं तर काय लोक जाईन करत्या.
हम्म.
कोकण काढा डोंगर एक म्हणे.
नाही.
कोणता? रतनगड ना?
रतनगड रतनगड म्हणजे याच्या पलीकडे आहे का ते रतनगड?
वा रे वा, ते किल्ला डोंगर डोंगर अजून.
ह्या काय याच्यावर? हम्म. याच्या पलीकडे
टाकून सगळे डोंगर एकच टाकतो, एक डोंगर रतनगड.
आई आहे
चला.
चांगली विचार. गाडी जाईन का विचार बसेल ना तिथं.
हा इकडून नाही जाता येणार त्याला.
अवघड आहे म्हणजे.
काय
गाईड एखादा माणूस.
गाईड आम्ही संभाजीनगर, औरंगाबाद, औरंगाबाद, औरंगाबाद.
जालना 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 नाशिक
अरे एक सांगा ना, नाशिक काही तर.
दत्तनगर. हा नाही. हो यार, त्यांचं बरोबर.
काय घ्यायचं? का घ्यायचं?
एखादा माणूस राहिला का हुकत बी नाही. हम्म. किती वर आहे?
पाच सहाशे रुपये.
वरती किती आहे?
शंभर शंभर रुपये त्याला सगळे मिळून.
अंतर किती असं? अंतर किती?
आता वर गेल्यावर खाली किती वाजते हो संध्याकाळी?
पण मग आपण फास्ट येऊन जाऊ.
आता तीन वाजले.
तीन.
नाही व्हायचं भाऊ आज.
बाप जायला संध्याकाळ.
दहाच वाजते भाऊ खाली यायला. जाऊ द्या मग कॅन्सल.
मग कुठं मग येणं नाही व्हायचं ना.
मग त्यांना सांगून काय फायदा?
थांब.